अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्याच्या निर्णयाचं वसमतमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केले फटाके फोडून स्वागत. नुकतंच राज्य सरकारने आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी स्वतंत्र महाराष्ट्र अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्याची घोषणा केली आहे. वसमत येथे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री सुदर्शन मोहन शिंदे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये सरकारचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या लाखो आदिवासी बांधवांसाठी ऐतिहासिक दिवस ठरला असल्याचे सुदर्शन शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती, परंतु केवळ घोषणेपूर्वी पुरती मर्यादित राहिली होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे आणि आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ही मागणी प्रत्यक्षात उतरली आहे. हा निर्णय म्हणजे भाजप सरकारचा सबका साथ सबका विकास या वचनाची आदिवासी समाजासाठी पूर्तता करणारा टप्पा ठरत असल्याचेही सुदर्शन शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या आयोगाला वैधानिक दर्जा देण्यात येणार असून त्यामध्ये एक अध्यक्ष, चार अशासकीय सदस्यांचा समावेश राहणार आहे. आयोगाच्या कार्यासाठी 26 पदाची निर्मिती, कार्यालयीन जागा, कर्मचारी, आवश्यक सुविधा आणि यंत्रणा, सुमारे 420 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या स्वतंत्र आयोगाच्या स्थापनेसाठी अनुसूचित जमाती समाजाच्या प्रश्नावर थेट आणि तातडीने निर्णय घेता येईल. शिक्षण, आरोग्य, रोजगार, जमीन, पाणी, रहिवास अशा योजनांची अंमलबजावणी यासारख्या क्षेत्रातील अडचणींचा वेळीच मागोवा घेऊन ठोस उपाययोजना राबवता येणार असल्याचेही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
3 जून 2025 रोजी माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती आयोगाला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा आणि आदिवासी संघटना संपूर्ण बांधव यांच्या वतीने मी त्यांचं धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सर्व प्रक्रियेमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करणारे आमचे लाडके कॅबिनेट मंत्री माननीय प्राचार्य अशोकरावजी उईके साहेब यांनी देखील या विषयामध्ये त्यांनी काळजीपूर्वक लक्ष घालून वेळोवेळी पाठपुरावा करून हा आयोग निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आज राज्यामध्ये अनुसूचित जमाती आयोग हा निर्माण करण्यासाठी कॅबिनेट मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, त्याबद्दल माननीय मंत्री महोदयाचे देखील मी आभार मानतो.
असं कसं बोलता साहेब? आता अगोदर म्हणले की पैसे भरा तुम्ही.
त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती आयोग राज्यामध्ये अस्तित्वात आला. पूर्वीला अनुसूचित जाती आणि जमाती आयोग हा एकत्र होता, परंतु आता अनुसूचित जमाती आयोग हा स्वतंत्रपणे राज्यामध्ये असेल, परंतु अनुसूचित जाती आयोग देखील राज्यामध्ये स्वतंत्रपणे असेल. त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि लाडके आमचे कॅबिनेट मंत्री अशोकरावजी उईके साहेब यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
या मंजुरीमुळे आदिवासी समाजांना
आदिवासी समाजाचे प्रामुख्याने जो मुद्दे आहेत राज्यामध्ये, आदिवासी समाज हा जंगलामध्ये वनामध्ये राहणारा, आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांनी वन जमिनी आणि गायरान जमिनी याच्यावरती अतिक्रमण करून त्या वैतीमध्ये घेऊन ते उदरनिर्वाह करत असतात. परंतु मागेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार असा मागे आदेश पारित झाला होता की ह्या शासनाच्या जमिनी ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं असेल तो परत करण्यात याव्यात. त्याच्यानंतर एक आदिवासीमध्ये निराशाजनक एक वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आत्ता राज्यामध्ये स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग निर्माण झाल्याच्या नंतर जे काही शासन दरबारी आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे त्याचे दावे दाखल करणे हे महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अनुसूचित जमाती आयोग आदिवासींचे मुद्दे हे जाणून घेऊन ते सोडवण्याचे प्रयत्न करतील आणि जो काही अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून आदिवासी समाजावर होणारा अन्याय अत्याचार आहे तो निश्चितच थांबेल.